You can hate me, you can oppose me, but you cannot ignore me, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. हे कुठल्या एखाद्या कार्यकर्त्याला किंवा एखाद्या राजकीय पक्षाला उद्देशून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्टेटमेंट केलेलं नव्हतं, तर एकूणच हे या देशाला उद्देशून केलेलं स्टेटमेंट होतं आणि देशामधले जेवढे काही विरोधक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत त्यांना उद्देशून केलेलं हे स्टेटमेंट होतं. ते म्हणाले होते की तुम्ही माझा विरोध करू शकता, तुम्ही माझा द्वेष करू शकता, पण तुम्ही मला नाकारू शकत नाही. आणि भारतामध्ये आजही मागच्या 75 वर्षापासून तेच घडतं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोध केला जातो आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा द्वेषही केला जातो आहे, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्हाला नाकारता येत नाही. आज संसदेमध्ये भारतीय संविधानावरती मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे, अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनामध्ये संविधान हा महत्त्वाचा विषय सध्या समोर आलेला आहे. विरोधक आणि सत्ताधारी दोघेही संविधानावरती बोलत आहेत. त्यातच अमित शहा यांचं भाषण संसदेमध्ये झालं आणि संसदेमध्ये बोलत असताना अमित शहा असं म्हणाले की आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर या नावाची एक फॅशन झालेली आहे आणि लोक सातत्याने त्यांचं नाव घेत आहेत. एवढं जर नाव एखाद्या देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला 7 जन्मासाठी स्वर्ग मिळाला असता, असं स्टेटमेंट अमित शहा यांनी केलेलं आहे. आणि अमित शहा यांच्या स्टेटमेंटवरून संसदेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गदारोळही सुरू झालेला आहे. बघूया नेमकं अमित शहा काय म्हणाले होते.
करने की नीति थी. मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर, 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते हैं तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
अमित शहा यांच्या या स्टेटमेंटवरून विरोधकांनी त्यांना चांगलंच घेरलेलं आहे आणि अमित शहा यांनी माफी मागावी आणि अमित शहा यांनी राजीनामा द्यावा अशी देखील मागणी केली जाते आहे. विरोधकांनी संसदेच्या बाहेर येऊनही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विरोधकांच्या घोषणा जर आपण ऐकल्या तर आपल्या लक्षात येईल की त्यांची नेमकी डिमांड काय आहे.
माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो, बाबा साहेब का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, बाबा साहेब का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. Amit Shah माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो, अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. संविधान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, संविधान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, संविधान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, बाबा साहब का अपमान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अमित शहा माफी मागो, अमित शहा राजीनामा द्या अशा प्रकारच्या घोषणा संसदेच्या बाहेर केल्या जात आहेत आणि अमित शहाच्या भाषणाचा जो पुढचा भाग आहे त्याच्यावर देखील मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये चर्चा सुरू आहे. अमित शहा यांनी हे स्टेटमेंट करत असताना त्याच्या पुढचा जो भाग बोललेला आहे तो काँग्रेसच्या विरोधातला आहे आणि काँग्रेसला त्यांनी कशा पद्धतीनं ब्लेम केलेलं आहे हे देखील या भाषणावरून लक्षात येतं. अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संसदेच्या अर्थातच संसद सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला होता, मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता आणि मंत्रिपदाचा राजीनामा देत असताना त्यांनी जे काही पत्र सादर केलेलं होतं त्या पत्रामधला काही भाग अमित शहा यांनी संसदेमध्ये सादर केलेला आहे. ते म्हणतायत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंत्रिपदाचा राजीनामा का दिला याच्या पाठीमागची कारणं त्यांनी सांगितले की मागासवर्गीयांसाठी ज्या काही योजना किंवा ज्या काही सवलती संविधानामध्ये आलेल्या आहेत त्या लागू होत नाहीत आणि त्याच्यामुळे मी नाराज आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी का राजीनामा देतो आहे, कारण देशाची फॉरेन पॉलिसी मला आवडलेली नाही आणि तिसरं कारण म्हणजे कलम 370. हे सगळे पुरावे अमित शहा यांनी संदर्भ म्हणून तिथं वापरलेले आहेत. याच्या पुढे जाऊन अमित शहा असं म्हणतायत की आंबेडकरांचं नाव घेणाऱ्या काँग्रेसने आंबेडकरांना कुठे न्याय दिलेला आहे आणि आंबेडकरांचा जर एवढाच त्यांना पुळका असता तर आंबेडकरांचा दोन वेळेस त्यांनी पराभव केला नसता. मुंबईमधून आणि भंडाऱ्यामधून दोन्ही वेळेस काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केलेला आहे असा आरोप देखील अमित शहा यांनी केलेला आहे. हा आरोप करत असताना अमित शहा असं म्हणाले,
अच्छी बात है ना, ना सुनिए तो, सुनिए ना, आप सुनिए ना, मैं बताता हूं। हमें तो आनंद है कि आंबेडकर का नाम लेते हैं। आंबेडकर का नाम अभी 100 बार ज्यादा लो, परंतु साथ अर्थ में आंबेडकर जी के प्रति आपका भाव क्या है ये मैं बताता हूं। मान्यवर, आंबेडकर जी को देश की पहली कैबिनेट से इस्तीफा क्यों दे दिया? आंबेडकर जी ने कई बार कहा कि अनुसूचित जातियों और जनजातियों से हुए व्यवहार से मैं असंतुष्ट हूं, सरकार की विदेश नीति से मैं असहमत हूं और आर्टिकल 370 से मैं असहमत हूं। इसलिए वो छोड़ना चाहते थे, उनको आश्वासन दिया गया, आश्वासन पूरा नहीं हुआ, उन्होंने इग्नोरेंस के चलते इस्तीफा दे दिया। और एक श्री BC Roy ने पत्र लिखा कि आंबेडकर और राजाजी जैसे दो महानुभाव मंत्रिमंडल छोड़ेंगे तो क्या होगा? तो नेहरू जी ने उनको जवाब में लिखा है, राजाजी के जाने से तो थोड़ा बहुत नुकसान होगा, आंबेडकर के जाने से मंत्रिमंडल कमजोर नहीं होता है। मान्यवर, ये विचार जो खड़गे जी कह रहे हैं ना, क्या आपत्ति है, जिसका विरोध करते हो उसका वोट के लिए नाम देना है कितना उचित है? क्योंकि अब आंबेडकर जी को मानने वाले पर्याप्त संख्या में आ गए हैं, इसलिए आप आंबेडकर आंबेडकर कर रहे हो। मान्य
परंतु या गोष्टीकडे मात्र काँग्रेसला उत्तर सापडत नाहीये की आपण नेमकं आता उत्तर काय द्यायचं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दोन्ही वेळेस पराभव काँग्रेसने केलेला आहे का, आणि जर केला असेल तर मग माफी कोणी मागितली पाहिजे. खरं तर माफी पहिल्यांदा काँग्रेसने मागितली पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला आणि विरोध करून नंतर त्यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं. परंतु हा जो काही विरोध आहे हा विरोध संविधान निर्मितीच्या प्रक्रियेच्या नंतर देखील सुरू राहिला आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिल्यांदा मुंबई प्रांतामधून आणि दुसऱ्यांदा भंडाऱ्यामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दोन्ही वेळेस पराभव काँग्रेसने केला असा आरोप अमित शहा यांनी केलेला आहे.
खरं तर काँग्रेसच्या मनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात अगोदरपासूनच विरोध आहे आणि म्हणूनच त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेमध्ये येण्यास देखील मज्जाव केलेला होता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सरदार वल्लभभाई पटेल यांनी तर थेट असं म्हटलं होतं की डॉक्टर आंबेडकरांसाठी या संविधान सभेचे दरवाजेच काय तर खिडक्या आणि तावदानं देखील बंद असतील आणि अशा प्रकारचा कडाडून विरोध त्यांनी केला आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तत्कालीन परिस्थितीमध्ये मुंबई प्रांतामधून संविधान सभेवरती निवडून जाऊ शकले नाहीत, त्यांना बंगाल प्रांतामधून निवडून यावं लागलं. परंतु तरीही ज्यावेळेस भारताची फाळणी झाली त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मतदारसंघ हा पाकिस्तानमध्ये फाळणीमध्ये तिकडे ढकलण्यात आला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सभेचं सदस्यत्व पुन्हा एकदा रद्द करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुरुवातीला त्यांना संविधान सभेमध्येच येऊ द्यायचं नव्हतं आणि नंतर ते काही अथक प्रयत्नानं बंगालच्या प्रांतामधून निवडून आले, पण त्यांचा प्रांतच, त्यांचा मतदारसंघच हा पाकिस्तानमध्ये ढकलून देण्यात आला आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा एकदा संविधान सभेच्या बाहेर पडले. परंतु जेव्हा गरज पडली तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुन्हा त्यांनी मुंबई प्रांतामधून निवडून आणून दिलं. या सगळ्या गोष्टींचे संदर्भ मी माझ्या आरक्षण एक सकारात्मक कृती राष्ट्रनिर्मितीसाठी या पुस्तकामध्ये दिलेले आहेत, हे तुम्ही नक्की वाचावे की नेमकं तत्कालीन परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत नेमकं काँग्रेसने काय घडवलं आणि काय घडलं. परंतु आपला मुद्दा असा आहे की काँग्रेसच्या मनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये खरोखरच प्रेम आहे का? जर असतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव मुंबई आणि भंडाऱ्यामधून झाला नसता. परंतु यावरती बोलत असताना ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी थोडीशी वेगळी प्रतिक्रिया दिलेली आहे, तीही आपण ऐकूया की काँग्रेसला नेमकं ब्लेम करायचं का नाही या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू अर्थातच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे, ती प्रतिक्रिया आपण ऐकूया.
मी काँग्रेसला ब्लेम करायला तयार नाही. एका ते एक पॉलिटिकल पार्टी आहे, त्या पॉलिटिकल पार्टीचं त्यावेळेसचं धोरण होतं. फक्त काँग्रेस पार्टी नव्हती तर त्यावेळेस कम्युनिस्ट पार्टीने सुद्धा विरोध केला होता. लेबर लढ्यामध्ये एकत्र लढल्यानंतर सुद्धा कम्युनिस्ट पक्षाने स्वतःची 60,000 मतं मध्य मुंबई मतदारसंघामध्ये कुजवली होती, अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु मी असं म्हणेन की जे काही शेड्यूल कास्ट फेडरेशन होतं आणि त्यावेळेसचे जे काही पॉलिटिकल नेते होते, मी त्या पॉलिटिकल नेत्यांना ब्लेम करणार आहे. आणि त्या पॉलिटिकल नेत्यांना ब्लेम याच्यासाठी करणार आहे की राखीव मतदारसंघामध्ये 2 मतदान होतं आणि ते तुम्ही कोणालाही देऊ शकता. तेव्हा हे जे राजकीय नेते त्यावेळेसचे होते त्यांनी नुसतं हेच सांगितलं असतं की दोन्ही मतं तुम्ही बाबासाहेबांना द्या, तर बाबासाहेबांना तिथे असणारं 2,40,000 मतं मिळाली असती आणि 70,000 बाबासाहेब त्या ठिकाणी जिंकले असते. जसं काँग्रेसने विरोध केला, कम्युनिस्टांनी विरोध केला, हे जसं बरोबर आहे, तसं त्यावेळच्या बाबासाहेबांचे जे काही सहकारी होते त्या सगळ्या सहकार्याने काका नांदेडमध्ये तेच घडलं आणि त्याच्यानंतर सोलापूरमध्ये सुद्धा तेच घडलं. एक मद्रासी असणारी केस ही हायकोर्टामध्ये गेली आणि हायकोर्टाने त्यांनी निर्णय असा दिला की मतदान देण्याचा अधिकार आहे, एकाला एकच मतदान देण्याचं असं नाही आहे, तुम्हाला ज्याला द्यायचं आहे त्याला असणारं मतदान आहे. आणि म्हणून ज्यांनी एकाच उमेदवाराला दोन मत दिली ते त्यांनी लीगल म्हणून त्यावेळेस असताना ठरवण्यात आलं होतं. त्यावेळेस काँग्रेसबरोबरचे त्यावेळेसचे RPIचे शेड्यूल कास्ट फेडरेशनचे जे काही नेते होते तेही त्याला रिस्पॉन्सिबल आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो.
बीडचा एक
जे मुंबईतून शिकले नाहीत आणि भंडाऱ्यामध्ये सुद्धा तेच रिपीट झालं अशी असणारी परिस्थिती आहे.
या व्हिडिओमध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचं असं म्हणणं आहे की मी फक्त काँग्रेसला ब्लेम करणार नाही, तर त्या ठिकाणी कम्युनिस्ट देखील होते ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केलेला आहे किंवा ते देखील काही प्रमाणामध्ये कारणीभूत आहेत. एकट्या काँग्रेसची ही जबाबदारी नव्हती आणि म्हणून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पराभवाच्या पाठीमागचे तीन लोक सांगितलेले आहेत. एक म्हणजे काँग्रेस तर आहेच, पण दुसरं म्हणजे कम्युनिस्ट आणि तिसरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत असलेल्या सहकार्यांना देखील व्यवस्थितरित्या प्रचार आणि प्रसार करता आला नाही. असे तीन मुद्दे त्यांनी याच्यामध्ये उपस्थित केलेले आहेत. त्यांनी असं म्हटलेलं आहे की जर काँग्रेस आणि कम्युनिस्ट या दोघांनी ठरवलं असतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 2,40,000 मतं मिळाली असते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 70,000 मतांनी निवडून आले असते, पण तसं झालं नाही. तत्कालीन परिस्थितीमध्ये कम्युनिस्ट आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अर्थातच शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन हे एकत्र काम करत होते आणि कामगारांच्या मुद्द्यावरती हे दोघे जण एकत्र लढत होते, परंतु तरीही कम्युनिस्टांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मतदान केलं नाही. अर्थातच ज्या लढ्यामध्ये ते एकत्र होते ते मात्र राजकीय लढ्यामध्ये एकत्र आले नाहीत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी मतदान केलं नाही. हालाकी कम्युनिस्टांचे तत्कालीन परिस्थितीमध्ये जवळपास 60,000 मतं होते आणि ही 60,000 मतं कुजवली गेली असं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव झाला. पहिला मुद्दा होता की काँग्रेसने पराभव केला का, तर काँग्रेसने पराभवाला कारणीभूत तर आहेच, कारण काँग्रेसने त्यांच्या विरोधामध्ये उमेदवार दिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव झाला. पण दुसरा मुद्दा हा आहे की कम्युनिस्टांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणावा तसा पाठिंबा दिला नाही आणि त्यांनी त्यांची 60 लाख मतं कुजवली. त्याच्या पुढे जाऊन ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतात की तत्कालीन परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे सहकारी होते त्यांनी थोडंसं नांदेड मतदारसंघाचा अभ्यास करणं गरजेचं होतं आणि नांदेडमध्ये ज्या पद्धतीनं दोन मतांचा अधिकार, जिथे राखीव मतदारसंघ असतात तिथे दोन मताचा अधिकार होता आणि दोन मताच्या अधिकार असल्यामुळे दोन्ही मतं आपल्याला कशा पद्धतीने टाकता आली असती याचा अभ्यास करून लोकांमध्ये तशा प्रकारे कार्यकर्त्यांनी प्रचार करणं गरजेचं होतं. पण तत्कालीन परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांनी तशा प्रकारचा प्रचार केला नाही आणि म्हणून ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव झाला. आता ह्या तिन्ही गोष्टी आहेत, परंतु अमित शहा यांचं म्हणणं असं आहे की काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला आणि काँग्रेसला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष हा वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करते आहे. आता आपण समजून घेतलं पाहिजे की या दोघांपैकी खरा अपमान करणारे व्यक्ती कोण आहेत. आपण जर आजच्या परिस्थितीमध्ये बघितलं तर भारतीय जनता पक्ष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काही सपोर्ट करतोय किंवा त्यांच्या मनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल अतिशय प्रेम आहे अशातलाही भाग नाही. तोच भाग काँग्रेसचाही आहे की काँग्रेसच्या मनामध्येही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये अतीव आणि ओतीव प्रेम आहे अशातला भाग अजिबात नाही. जर खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती त्यांना अतीव प्रेम असतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देण्यासाठी 50 वर्षाचा कालखंड उलटावा लागला नसता. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये जर खरोखरच काँग्रेसला प्रेम असतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या दोन्ही मतदारसंघामध्ये किंवा दोन्ही निवडणुकांमध्ये पराभव झाला नसता. आणि जरी समजा पराभव झालाच असता तरीही काँग्रेसला असं करता आलं असतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1952 नंतर पुन्हा मंत्रिमंडळामध्ये घेऊन महत्त्वाची जबाबदारी देता आली असती, पण तसंही झालेलं नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये आजच्या काँग्रेसला खरोखरच प्रेम आहे तर आजच्या काँग्रेसने देखील पहिल्यांदा माफी मागितली पाहिजे की आमच्याकडून तत्कालीन परिस्थितीमध्ये चूक झाली आणि त्या चुकीबद्दल आम्ही आज माफी मागतो आहे, परंतु इथून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी लिहिलेल्या संविधानाचा कुठेही अवमान होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ. अशा प्रकारचं जाहीर पत्रक काढूनच काँग्रेसने पहिल्यांदा माफी मागितली पाहिजे आणि मग त्यानंतर अमित शहांना माफी मागण्यासाठी अशा प्रकारच्या घोषणा दिल्या पाहिजे. परंतु तुर्तास तरी काँग्रेस माफी मागणार नाही आणि तुर्तास तसा विचारही काँग्रेसच्या मनामध्ये नाही. पण आंबेडकर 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 या नावाबद्दल जे अमित शहानी स्टेटमेंट केलेलं आहे त्याला मात्र काँग्रेस प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विरोध करते आहे आणि अमित शहा यांनी माफी मागावी, अमित शहानी राजीनामा द्यावा असं म्हटलं जात आहे. परंतु काँग्रेसने पहिल्यांदा माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे, कारण त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अवमानाला खऱ्या अर्थानं 1952 पासून सुरुवात केलेली आहे. जर 1952च्या निवडणुकीमध्ये जर काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उमेदवार दिला नसता विरोधामध्ये तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बिनविरोध विजय झाला असता. एक महत्त्वाची गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भंडाऱ्याच्या निवडणुकीमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसला निवडून आणता आलं असतं, पण तिथे देखील त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कडाडून अशा प्रकारचा विरोध केला.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला. आता हे जे मुद्दे आहेत हे मुद्दे आजच्या काँग्रेसने देखील लक्षात घेणं गरजेचं आहे की आपण नेमकं इतिहासामध्ये काय केलेलं आहे. जर अपमानाची सुरुवात किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडणुकीमध्ये पाडण्याची सुरुवात जर तुम्ही 1952 पासून केली नसती तर कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातत्याने विजयी होत आले असते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अशा प्रकारचा कडाडून विरोध करणारी जनता देखील उभी राहिली नसती, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महत्त्व तेव्हा कळालं असतं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महत्त्व तुम्हाला तेव्हाही कळालेलं नव्हतं आणि आजही कळणार नाही. आणि म्हणून आपण सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये आणि संविधानाच्या बाबतीमध्ये अतिशय प्रेम आहे म्हणून तुम्ही रस्त्यावर येत नाहीये, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिवाय आता दुसरा कुठला पर्याय भारतीय जनता पक्षाला विरोध करण्यासाठी आपल्याकडे उरलेला नाही. भारतीय जनता पक्ष म्हणजे देशाच्या हिताचं काम करणारा पक्ष आहे असं अजिबात नाहीये, परंतु तुर्तास तरी विरोधकांकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान हे दोनच मुद्दे आहेत, तिसऱ्या मुद्द्यावरती ते येऊ शकत नाहीत, कारण मागच्या 75 वर्षामध्ये त्यांना जे काही करता आलं असतं ते त्यांनी केलेलं नाही आहे. आणि म्हणून काही मोजके नेते काँग्रेसमध्ये असे आहेत जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न करतात आणि सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या समूहाबद्दल आकर्षण होतं, ज्या समूहाला त्यांना डेव्हलप करायचं होतं त्याच्याबद्दल काही ना काही काम करतात. काँग्रेसमधले असे जर मोजके नेते आपण काढले ज्याच्यामध्ये नितीन राऊत असतील किंवा चंद्रकांत हंडोरे असतील, अशा प्रकारचे जर मोजके नेते बाजूला काढले तर काँग्रेसमध्ये आंबेडकर कुठेही शिल्लक नाही आहेत. हे जबाबदारीचं स्टेटमेंट आहे, कारण जेव्हा जेव्हा विषय इथल्या समूहांचा येतो, दलित समूहांचा येतो, आंबेडकरी चळवळीचा येतो, तेव्हा तेव्हा काँग्रेस दोन पावलं मागे असते. जेव्हा जेव्हा इथल्या दलितांवरती, इथल्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांवरती अन्याय होतो तेव्हा तेव्हा काँग्रेस दोन पावले मागे असते. जर खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती इतकंच अतीव आणि ओतीव प्रेम असतं तर कदाचित ह्या अन्यायाच्या बाबतीमध्ये काँग्रेस आणखीन दोन पावले पुढे असती. तुम्ही जर परभणीमधलं आजचं प्रकरण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की इथं काँग्रेस कुठेही दिसत नाही. फक्त एक ते नितीन राऊत आहेत जे तिथं जाऊन आलेले आहेत. याच्यामध्ये अनेक खासदार आहेत. चंद्रकांत हंडोरे यांनी संसदेमध्ये देखील हा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु हे जे काही आंबेडकरी चळवळीमधले नेते आहेत हेच फक्त त्याच्यावरती प्रश्न मांडत आहेत. मराठवाड्यामधून जे 6 खासदार महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहेत त्यातल्या कुठल्याही खासदाराने अजूनही काँग्रेसच्या खासदारापैकी त्यांनी कुठेही तिथे स्टेटमेंट केलेलं नाही आहे. या उलट महाविकास आघाडीचा जो काही घटक पक्ष आहे त्याचे जे काही सदस्य आहेत जे परभणीमधून निवडून आलेले आहेत ते आंबेडकरी चळवळीच्या विरोधामध्ये रस्त्यावरती उतरलेले आहेत. आणि म्हणून काँग्रेसचं जर खरोखरच ह्या याच्यावरती प्रेम असेल आणि महाविकास आघाडी जे एकत्र येऊन अमित शहा राजीनामा दो असं म्हणत आहेत ते जर एकत्र येऊन असं करत असतील तर त्या संसदेच्या सदस्यांना देखील सांगितलं पाहिजे की तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये जो काही गोंधळ होतो आहे त्या लोकांच्या बाजूने उभे राहा. कलेक्टरला हे स्पष्टपणानं सांगा की तिथे कोम्बिंग ऑपरेशन झालं नाही पाहिजे, पण असं तिथला कुठलाही सदस्य सांगताना आपल्याला पाहायला मिळत नाही. याचाच अर्थ खरोखरच काँग्रेसला या समूहाबद्दल प्रेम आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत प्रेम आहे का? तर अजिबात नाही आहे. फक्त आजच्या घडीला त्यांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही आणि म्हणून ते अशा प्रकारचे आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि याच्यामधून दलित समूह किंवा आंबेडकरवादी समूह आपल्यासोबत जोडला जाईल अशी अपेक्षा ते व्यक्त करत आहेत, पण ते होणार नाही, कारण रस्त्यावरच्या लढाईमध्ये तुम्ही मागे आहात आणि असे जे काही प्रकरणं होतात ज्याला भावनिक मुद्दे असतात त्याच्यामध्ये मात्र तुम्ही पुढे येऊन घोषणा देण्याचं काम करत आहात. हे कदापिही येणाऱ्या पिढीमध्ये, येणाऱ्या काळामध्ये लोक मान्य करणार नाहीत. आणि म्हणून अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी करणाऱ्या लोकांनी पहिल्यांदा हे बघितलं पाहिजे की आपण खरोखरच या समूहासोबत आहोत का, आपण खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीसोबत आहोत का, आपण खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना आणि त्यांनी दिलेल्या संविधानाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत का, याचा विचार आपण अगोदर केला पाहिजे आणि मग अमित शहाचा राजीनामा मागितला पाहिजे. अमित शहानी देखील माफी मागितलीच पाहिजे, नाही अशातला भाग नाही आहे, परंतु पहिल्यांदा काँग्रेसने विचार करावा आणि काँग्रेसने पहिल्यांदा माफी मागावी आणि त्यानंतर अमित शहानी देखील माफी मागावी. आपल्याला नेमकं अमित शहा यांच्या या स्टेटमेंटबद्दल आणि काँग्रेसच्या या अशा बेगडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेमाबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.